मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण कालावधी पूर्ण होत असणाऱ्या युवा प्रशिक्षणार्थींना आता मुदतवाढीसाठी आंदोलन करण्याची वेळ आली आहे. सांगली जिल्ह्यातून या आंदोलनाची ठिणगी पडली असून उद्यापासून राज्यस्तरावरील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सांगली जिल्ह्याचे सुपुत्र तुकारामबाबा महाराज यांनी पुढाकार घेत त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर युवा प्रशिक्षणार्थी रस्त्यावर उतरणार आहेत. याचबरोबर आहे त्याच ठिकाणी त्यांना मुदतवाढ द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सर्वच प्रशिक्षणार्थी या सांगलीत पत्रकार परिषद घेऊन सरकारला अल्टिमेट दिला आहे. या सर्व आंदोलकांनी आपली आग्रही मागणी मांडत सरकार आम्हाला फसवत आहे असा सरळ सरळ आरोप केला. पाहूया युवा प्रशिक्षणार्थी यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांनी सरकारला काय इशारा दिला आहे तो.
पूर्वी देखील आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन केले, रास्ता रो आंदोलन केले, मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून छत्तीस जिल्ह्यातून सगळे माणसं रस्त्यावरती मुलं उतरले आहेत. एकीकडं एक लाख पंचवीस हजार मुलं कामावरती आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी एक अभिवचन दिलं होतं की ज्या ठिकाणी मुलं काम करतील त्या ठिकाणी त्यांना न्याय हक्क त्या ठिकाणी त्यांना कायम केलं जाईल. आमची मागणी अशी आहे की जे तुम्ही बोललात ते तुम्ही करावं, हीच आमची माफक अपेक्षा. जर अशा गोष्टी होत नसतील तर हे मुलं त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री वा कार्यपक्ष म्हणजे जे मुलं काम करतील त्या ठिकाणी त्याच मुलांना आहे त्या ठिकाणी आम्ही काम करण्या काम उपलब्ध करून देऊन आहे त्या ठिकाणी कायमचं स्वरूप करणार अशा पद्धतीने दिलं होतं.
काय बोललेत ते काय बोललेत
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट चार पॉईंट पाचच्या अनुषंगाने जर बघितलं तर त्या ठिकाणी आस्थापनाच्या माध्यमातून जे मुलं काम करतात त्या मुलांना देखील आहे त्या ठिकाणी काम उपलब्ध करून देण्याची संधी प्राप्त होण्याची तोही पॉईंट त्यामध्ये आहे.
संपुष्टात येत आहे. पण आता सरकारनं आम्हाला आधी आश्वासन दिलं होतं की बाबा तिथं त्यांचं सहा महिने झालं की त्यांना तिथंच परमनंट केलं जाईल. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमची मागणी काय आहे, त्यांनी जे आश्वासन आम्हाला दिलं होतं ते आमचं आश्वासन त्यांनी पूर्ण करावं.
काय मागणी काय आता तुमची सरकारकडे?
ते पूर्ण केलं पाहिजे. त्यांनी जे सांगितलं सगळ्यांच्या समोर ते ते पूर्ण केलंच पाहिजे त्यांनी आणि आम आम्हाला आहे त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे.
तुम्हाला तसंच वाटतंय?
हो, मलाही तसंच वाटतंय. आत्ता आमचा हा मुदत आता संपेल, पण सरकारचं धोरण असं असलं पाहिजे की लोकांसाठी, जनहितासाठी असलं पाहिजे. तर आत्ता सरकार लोकांना बेरोजगार करण्याच्या प्रयत्नावर आहे. रोजगारी हटवण्याचं धोरण नाही आहे, तर बेरोजगार वाढवण्याचं धोरण आहे. हे सरकारने लक्षात घेऊन नक्की नक्की, कारण की या- त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवूनच आम्ही त्यांच्या पाठिंबा दिलाय त्यांना, आणि जर ते आम्हाला पाठिंबा देत नसतील तर सरकार आमच्या पाठीशी नाही आहे.
युवकांना फसवत आहे असं वाटतंय सरकार, कारण सहा महिन्याचं फस.